सकाळ सकाळ वाट लागली.
एक एक वडापाव जोडीला तीन तीन मिरच्या खाऊ आपण.
नको रे.
<laughs>
नमस्कार मित्रांनो, तर आज आहे 4 ऑक्टोबर आणि आपण चाललोय बाहेर. वाजलेत 7, प्लॅन तर 5 वाजता जायचा होता, तर चला फटाफट जाऊया. सकाळ सकाळ वाट लागली, टायर पंक्चर. आता आम्ही आलो तेव्हा बंद होता, पण आता चालू झालं म्हणून आता आम्ही पंक्चर काढूनच जातात. अमोल काय मित्र यार, तू बघत पण नाही, पंक्चर होता टायर.
काय सांगू, रात्री गाडी भेटली मला. आता मला माहितीच नव्हतं पंक्चर आहे की नाही. आता सकाळी उठून बघितलं तेव्हा निघताना.
वरतून लेट निघाले आणि हा एक पंक्चर निघाला. 7:40 झालेले आहेत आणि अजून आम्ही इथेच आहेत आणि लगभग आमचा पंक्चर काढून झालेला आहे.
हम्म.
तर आता तुम्ही पाहू शकतात आम्ही महाराष्ट्र गुजरात चेकपोस्टवर आहोत. तर आता 9:45 वाजलेले आहेत आणि आम्ही सिल्वासामध्ये आहोत. थोड्या कामासाठी आलेलो, काम झाल्यानंतर भेटतो. जर टाईम भेटला तर आपण नक्की एक्सप्लोअर करू. तर आता 3 वाजलेले आहेत आणि आमचं काम आहे ते झालेलं आहे आणि आम्ही थोडं घाईमध्ये आहेत. तर आता आम्ही डायरेक्ट पालघरलाच चाललो आहे. सिलवासा कधीतरी नंतर एक्सप्लोअर करू, कारण की बघा बाहेर बघू शकता तुम्ही पाऊस चालू आहे. तर हा आहे सिल्वासाचा ब्रिज, खूप सुंदर असा ब्रिज आहे, तुम्ही बघू शकता समोर.
नाईटला खूप चांगलं वाटतं, लाईट चालू होती तेव्हा पूर्ण.
एकाच दिवशी आपण येऊ रात्री, दाखवू तेव्हा तुम्हाला. ही आहे भिलाडची लेक. गाडीतूनच बघा, आम्हाला घरी जायला घाई आहे थोडी.
नदीला होते.
आता जस्ट आम्ही महाराष्ट्रामध्ये एंटर केलेलं आहे आणि जेव्हा आम्ही जात होतो तेव्हा आम्हाला थांबवलं होतं, पण एवढं काही विचारलं नाही. त्यांचं विचारण्याचे उद्देश होता, पण आमच्याकडे एक रिझन होता, त्याकरता त्यांनी विचारलं नाही. बघा, आपण त्या दिवशीच आलेलो महालक्ष्मी मातेच्या दर्शनाला. आज पुन्हा मंदिर दिसला आणि त्याच्या मागे महालक्ष्मी गड आहे. वडापाव टाइम. हा बघा किती मिरच्या खातो.
दोनच आणल्या आता, ते बघूया कसं आहे. जर वाटलं तर एक एक वडापाव जोडीला तीन तीन मिरच्या खाऊ आपण.
तर आता आम्ही तर कधीच आलो घरी, 5:30लाच.
5:30ला आलो.
तर आता आम्ही जी राहुलची गाडी आणलेली ती आम्ही ठेवायला चाललो आहे परत, आणि मग परत सफारी घेऊन चाललो एका ठिकाणी, ते तुम्हाला व्लॉगमध्ये बघायला भेटेल.
हां, ओके, ते तुम्हाला बघायला भेटेल. आम्ही काय करायला चाललोय, एक दोन पॅक मारतो आता आम्ही.
<laughs> आम्ही प्रमोट करत नाही अल्कोहोल आणि आम्ही पित नाही. हे बघा, सकाळपासून खायला लागला एकटाच, अजूनपर्यंत खातच आहे.
खाऊ दे, खाऊ दे.
खाऊन खाऊन थकत नाही हा माणूस. तर आता 8:15 झालेले आहेत आणि आमचं खाऊन झालेलं आहे. आजही व्लॉग जास्त मोठा नसेल बनला, थोडा ॲडजस्ट करा, थोडा दिवस मोठे व्लॉग्स येतील, लवकरच येतील. काय अमोल, बरोबर ना?
बरोबर आहे बाबा, येणारच मोठे ब्लॉग.
टाकू टाकू, नक्कीच मोठे व्लॉग टाकू. आता पुढे काय होते ते तुम्हाला दाखवतो. काय होणार तर मिळत नाही तरी दाखवतो. आमचं नशीब किती चांगलं आहे, फाटक खोलला, आम्ही पोचले आणि क्या बात आहे. असंच नशीब सर्व गोष्टीमध्ये पाहिजे. तर आता ही गाडी पार्किंगला लागून आम्ही अमोलची गाडी घेऊन चाललोय. हे आहेत आमचे राहुल शेठ.
ब्लॉग मध्ये घ्यायला लागलो. नको रे.
तर ज्या सिरीजबद्दल मी कालच्या व्हिडिओमध्ये बोललो होतो, तर त्यात मला आपल्या यूट्यूब फॅमिलीची, माझ्या मित्रांची आणि सर्वांची हेल्प लागणार आहे. त्याची इन्फॉर्मेशन मी पुढे पुढे येणाऱ्या व्लॉग्समध्ये देणारच आहे, तर वेट करा. आणि यूट्यूबर्स, रील स्टार्स यांना पण जॉईन करायचं असेल माझ्या त्या सिरीजमध्ये, तर त्याची इन्फॉर्मेशन, त्याची व्हिडिओ मी नक्की पुढे टाकणार आहे. तर जर कोणी इंटरेस्टेड असाल तर मला कॉन्टॅक्ट करा. तिथपर्यंत त्या व्हिडिओचा वेट करा. आजचा व्लॉग छोटा झाला कारण की आज आपला एक संध्याकाळी प्लॅन होता, पण घरी लेट आल्या कारणाने तो झाला नाही. तर आता तुम्ही डायरेक्ट कारमध्ये जा, तिथे व्हिडिओ एंड केले. घरी होतो चल. तर आता मी चाललो, चल ना.
घरी सोडू?
तर आता मी चाललो अमोलसोबत घरी, म्हणजे तो मला घरी सोडतोय. तर आता वाजल्यात 9, घरी जाऊन व्हिडिओ एडिटिंगला बसतो, पहिले जेवतो. तर होप करतो तुम्हाला ही व्हिडिओ आवडली असेल. आवडली असेल तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. उद्या पण आम्ही बाहेर चाललो आहे, तर उद्याचा व्लॉग पण येईल, तो मंडेला येईल. हा व्लॉग उद्या येईल. चला, बाय बाय.